जुन्या इमारतीला आणि त्याच्यातून परिवहन विभागातून ह्या नवीन इमारतीची जी काही बांधून आपल्याला जी काही मरवण मध्ये दिलेली आहे त्याबद्दल मी सगळ्या अधिकारी वर्गांचं सगळ्यांचं मनापासून या विभागाचं मी आभार व्यक्त करतो की आपण ही वास्तू बांधत असताना अनेक गोष्टींचा जेव्हा मला असं वाटतं की महिन्या दीड महिन्यापूर्वी मी या वास्तूंची पाहणी करून गेलो आणि जेव्हा काही गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितल्या होत्या मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील कारण आता लोक बसलेले सगळ्या गोष्टी इथून दिसत नाहीत पण आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील अशी माझी अपेक्षा आहे हे सांगत असताना मालवणला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये चोटफॉन लोकांचा आहे बस स्थानकामध्ये आहे तरी मालवणला साजेशीर एक बस स्थानक व्हावं आणि त्याच धर्तीवर आज हे आपल्याला अतिशय दिमागदार स्थानक इथे आपल्या विभागाने उभं करून दिलेलं आहे मालवणला जे अपेक्षित होतं मालवण शहराला जे अपेक्षित होतं तसे दिमागदार इमारतीकडे आता आपल्याला विभागाकडून देण्यात आलेली आहे या गोष्टीचा समाधान आहे कारण का आमदार नसताना जेव्हा मी जुन्या इमारतीची पाहणी करायला आलो अनेक टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये होत्या अनेक टेक्निकल अडचणी तेव्हा पण सरकार आपलं होतं त्या त्या संबंधित विभागाशी बोलून संबंधित मंत्री अधिकाऱ्यांशी बोलून आपण त्याच्यावरती मार्ग काढला पाऊस पावसाने पण आपल्याला आशीर्वाद दिले असं आपण समजूया म्हणून जास्त वेळ आपला घेणार नाही खरं तर हा कार्यक्रम अजून मोठा करायचा होता पण पावसामुळे गेल्या तीन दिवसामध्ये मालवण शहरामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे पाऊस आहे म्हणून जास्त वेळ आपण काय घेणार नाही मी सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आज चार सन्मान्य आणि आमचे सगळेच सहकारी सगळे या विभागातले सहकारी आपल्याला ही वास्तू परिवहन विभागाने दिलेली आपण आता आपलं काम आहे मला असं वाटतं वरच्या बरोबर मॉलची पण कुठेतरी तरतूद आहे मला माहीत नाही मॅडम आपल्याकडे वरच्या बरोबर एक मॉलची पण तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण जपणं आम्हाला द्यावी म्हणजे जेणेकरून शंभर टक्के अंमलबजावणी आपण प्लॅननुसार केली असा त्याचा अर्थ होतो ती अपेक्षा आपल्याकडून माझी आहे त्याच्यासाठी पाठपुरावा मी आपल्याकडे करेन आणि लवकरात लवकर ह्याच बस स्थानकामध्ये वरच्या माळ्यावर एक मॉल असरावा अशी जी प्लॅनमध्ये तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण करून द्याल अशी अपेक्षा मी आपल्याकडून देऊ आणि ही वास्तू जी आपण दिलेली आहे ती अशी चकाचक राहावी एकशे पंचेचाळीस वर्ष टिकावी हे आपल्यावर सुद्धा जबाबदारी आहे नुसतं प्रवाशांवर जबाबदारी आपण उपयोग नाही तुम्हाला ज्या गोष्टींची मदत लागेल गरज लागेल आमदार म्हणून शंभर टक्के एस टी आणि एस टी कर्मचारी एस टी ही महामंडळ यांच्या शंभर टक्के आपण माझ्याकडे यावं शंभर टक्क्यामध्ये याच्यावरती निवाडा काढू कारण का ह्या जो विभाग आहे तो आमचे सन्मान्य प्रतापजी सरनायकांकडे आहे ते शिवसेनेचे मंत्री आहेत म्हणून ह्या विभागामध्ये कुठलीही अडचण आली तरी शंभर टक्के सोडवली जाईल एवढं तुम्हाला आज या निमित्ताने खात्री देतो आपण सगळे आलात त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र